पहा, आज आपण काय पाहणार आहोत? Work, worked, worked, works, working ही क्रियापदाची रूपे आहेत. वर्क म्हणजे काम करणे, यावरून आपण वाक्य पाहणार आहोत. मी काम करतो हे वाक्य आहे. हे वाक्य कोणत्या काळातील आहे ते अगोदर समजून घ्या. मी काम करतो, मी हे कर्ता आहे, काम करतो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो यापैकी एक असेल तर समजून घ्यायचं की हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. कर्ता, क्रियापद. आता मीला आय, काम करतोला work. I work. I work म्हणजे मी काम करतो. हे वर्क क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. मीला आय, काम करतोला वर्क, I work. आम्ही काम केलो. बघा, आम्ही हे कर्ता आहे, काम केलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल, म्हणजे इथं लो आहे, इथलं आहे बघा, लो आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप, साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. कर्ता आणि क्रियापदाचे दुसरे रूप. कर्ता कोण आहे? आम्ही. आम्हीला इंग्रजीमध्ये वी म्हणायचं. WE, we म्हणजे आम्ही. काम केलोला नंबर 2 worked, WORKED, क्रियापदाचे दुसरे रूप आहे. क्रियापदाचे तिसरे रूप पण सेम आहे, पण वर्कड फक्त वर्कड येणार नाही. याच्या अगोदर have, has, had या सहाय्यकारी क्रियापदानंतर येणार आहे. We work. पुढचं वाक्य काय? मी काम करेन. ती काम करेल. करेन, जाईन, येईन या शब्दावरून समजून घ्यायचं की हे भविष्य काळातील वाक्य असतात. हे साध्या भविष्यकाळातील वाक्य आहे. साध्या भविष्यकाळामध्ये भविष्यकाळ कुठलाही असू दे, कर्त्यानंतर 2 नंबरला विल व शल, will, शल हे सहाय्यकारी क्रियापद येणारच. तर साध्या भविष्यकाळामध्ये विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. मीला आय, काम करेन म्हणजे हे विल येणार आहे. विल म्हणजे हे भविष्यकाळातील सहाय्यकारी क्रियापद. I will, WORK work म्हणजे काम करणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. I will work, मी काम करेन. मी जाईन, I will go. मी येईन, I will come. ती काम करेल. तिला शी, SHE she, will, she will work. बघा, भविष्यकाळामध्ये विल आलेला आहे. She will work.
पहा, मी काम करत आहे. वाक्य वाचल्यानंतर थोडं तुम्ही विचार करायचे की वाक्य अगोदर कोणत्या काळातील आहे ते समजून घ्यायचं. काळ समजलं तर तुम्हाला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. मी काम करत आहे, करत आहे. बघा, करत, त नंतर जर आहे असेल, आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे म्हणलं की वर्तमान काळातील आहे, पण कोणत्या वर्तमान काळातील आहे? त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळ म्हणायचं. त आहे, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. आम्ही काम करत आहोत हे देखील चालू वर्तमान काळातीलच वाक्य आहे. एक नंबरला कर्ता मीला I, I आणि चालू वर्तमान काळामध्ये I am, we are, you are, you are, they are, he is, she is, it is, mom is, dad is, Dinesh is, Priya is. म्हणजे ही सहाय्यकारी क्रियापदे पहा. I am, इथं आहे साठी एम येणार आहे. एक नंबरला मी घेतलेला आहे, त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेला एम येणार आहे. एम एम म्हणजे आहे. एम, is, R यानंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. मूळ क्रियापद वर्क आहे, पण चालू वर्तमान काळामध्ये, चालू भूतकाळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो, पण त्या अगोदर हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे साठी एम, एम नंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार आहे. I am working. WORK, work हे मूळ क्रियापद आहे, पण इथे एम आहे म्हणून इथे ING प्रत्यय लागणार आहे. एम असेल ING प्रत्यय, आर असेल ING प्रत्यय, is असेल ING प्रत्यय. I am working. आम्ही काम करत आहोत. नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3 असा क्रम झाला. आणि इंग्रजी वाक्य तयार करत असताना नंबर 1 तो एकला घ्यायचा, एक झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा घ्यायचा आहे. नंबर 3 आणि राहिला नंबर 2. एक नंबरला आम्हीला वी, वी म्हणजे आम्ही. तीन नंबरला आहोत, वी आर. बघा, कोणत्या कर्त्यासाठी कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे? आहोतला आर आहे. आर आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय येणार आहे. मूळ क्रियापद वर्क आहे. WORK, work हे मूळ क्रियापद आहे. इथं आर आलेला आहे म्हणून इथं ING प्रत्यय लागणार आहे. म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये पूर्ण चालू, सॉरी, चालू वर्तमान काळामध्ये, चालू भूतकाळामध्ये ING प्रत्यय लागतो. मी काम करत आहे, I am working. आम्ही काम करत आहोत, we are working.
काय तर मी काम केलेलो आहे, केलेलो, लेलो. मी काम केलेली होती, आहे म्हणलं की वर्तमान काळ म्हणायचं, होता, होती, होते भूतकाळ. आता बघा, मी काम केलेलो, लेलो, लेलो आणि त्यानंतर आहे, लो नंतर आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. केलो पूर्ण झालेले आहे, काम करण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. केलेलो, केलेली, लो आहे, हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये I have, we have, you have, you have, they have, he has, she has, it has, Divya has, mother has, father has, brother has अशी सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पाहायचं, एक नंबरला कर्ता घ्यायचा, मीला आय. त्यानंतर सगळ्यात शेवटचा इथं आहे साठी काय येणार आहे? I have येणार आहे. I have. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद, हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव नंतर, हॅज नंतर, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I have worked, WORKED, worked हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. तिसरे रूप लक्षात राहू द्या. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, I have worked. ती काम केलेली होती. होती हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे म्हणलं की वर्तमान काळ, होता होती म्हणलं की भूतकाळ. इथं होती आहे म्हणजे भूतकाळातील वाक्य आहे, पण कोणते भूतकाळ? मी काम केलेली, ली काम करण्याची क्रिया संपलेली आहे, लेली होती, ली नंतर होती म्हणजे हे पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. पूर्ण भूतकाळामध्ये I had, we had, you had, you had, they had, he had, she had, it had, Rakesh had, mother, father, sister या सगळ्यांसाठी हॅड. म्हणजे इथं लक्षात आलं असेल तुमच्या, प्रत्येक कर्त्यासाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद. पण पूर्ण वर्तमान काळामध्ये तसं नाही. I have आणि इथं he has, म्हणजे एकवचनी कर्त्यासाठी हॅज आलेला आहे. इथं एकवचनी कर्ता आहे तरी सुद्धा इथं हॅज येणार नाही, I have येणार आहे. I has कधीच येणार नाही. आता एक नंबरला घ्यायचं काम केलेली, नंबर 2 होती, नंबर 3. 1 नंबर, 3 नंबर, 2 नंबर. 1 नंबरला तीला शी, SHE, शी म्हणजे ती. 3 नंबरला होतीला काय घ्यायचं इथं? होतीला हॅड घ्यायचं आहे. भूतकाळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये होता होतीसाठी हॅड आहे. इथं आहे साठी हॅव आहे. शी हॅड आणि हॅड आलं क्रियापदाचे तिसरे रूप. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर देखील क्रियापदाचे तिसरे रूप. She had worked, WORKED. बघा, वर्कड, वर्कड. तुम्ही म्हणता हे पण वर्कड आहे, हे पण वर्कड आहे. हे साध्या भूतकाळामध्ये येतो. हे पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण भविष्य काळामध्ये, पण त्या अगोदर हॅव येतो, त्या अगोदर हॅज येतो, त्या अगोदर हॅड येतो. या सहाय्यकारी क्रियापदानंतरच येणार येते. I have worked, she had worked. आई काम केलेली आहे. आहे वर्तमान काळ म्हणायचं. आई काम केलेली होती, होती भूतकाळ म्हणायचं. पण इथं लेली, ली नंतर आहे म्हणजे काम करण्याची क्रिया झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, म्हणून हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. आई काम केलेली होती, काम करण्याची क्रिया संपली होती, केलेली ली होती म्हणजे पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. आईला मॉम म्हणा, मॉम. आई नंतर काय घ्यायचंय? सगळ्यात शेवटचा शब्द इथं आहे घ्यायचं आहे. आईसाठी काय येणार आहे? पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅज येणार आहे. एकवचनी कर्ता मदर असेल, father, mother, father, brother, sister, सगळ्यांसाठी हॅज आहे. म्हणजे आहे साठी तर हॅज आहे. HAS has, has म्हणजे आहे. मदर हॅज, हॅज आलं क्रियापदाचे तिसरे रूप. Mother has worked, WORKED. ED प्रत्यय लागलेला आहे, क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. Mom has worked. आई काम केलेली होती, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ. आई घ्यायचा अगोदर मॉम. आई नंतर काम केलेली घ्यायचं नाही, आई नंतर सगळ्यात शेवटचा शब्द. होतीसाठी काय आहे बघा, हे पूर्ण भूतकाळामध्ये आहे. होतीसाठी हॅड घ्यायचंय. प्रत्येक कर्त्यासाठी हॅडच आहे. होतीसाठी Mom had, HAD had म्हणजे होता, होती, होते. हॅड, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. Mom had worked. Mom has worked, Mom had worked. पाहायचं, ती काम करते, तो काम करतो, ते काम करते, ताई काम करते, बाबा काम करतात. थोडं निरीक्षण करा की वाक्याच्या शेवटी म्हणजे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा, ते, तो, ते, ते, त. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. पण मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय केव्हा लागतो? साध्या वर्तमान काळामध्ये लागतो, पण एकवचनी कर्त्यासाठी. एकवचनी कर्त्यासाठी. I, we, you, you, they यांना लागत नाही. बाकी सगळ्या एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. आता बघा, तिला शी, काम करतेला works, WORK work हे मूळ क्रियापद आहे. हे साध्या वर्तमान काळातील आहे, एकवचनी कर्ता आहे, म्हणून एस प्रत्यय लागलेला आहे. She works, she work म्हणायचं नाही, she works. तो काम करतो, तोला he works, काम करतोला works. WORK work हे मूळ क्रियापद आहे, एस प्रत्यय लागलेला आहे कारण एकवचनी कर्ता आहे. साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता जर असेल, मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. ते काम करते म्हणजे इथं इट आहे. इट हे लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट वापरतात. It works. ताई काम करते, ताई वर्क्स. बघा, प्रत्येक याला एस प्रत्यय लागलेला आहे कारण साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे आणि एकवचनी कर्ता आहे. ताई काम करते, ताई वर्क्स. बाबा काम करतात, बाबा वर्क्स. मी काम करतो का? ती काम करती का? हे आहेत प्रश्नार्थक वाक्य. हे आहेत प्रश्नार्थक वाक्य. करतो का तो म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील आहे. ती काम करती हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये I do, we do, you do, you do, they do, he does, she does, it does, mom does, dad does, mother, father, sister, brother. एकवचनी कर्ता असेल तर डज. प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळे हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. प्रश्नार्थक वाक्यात सहाय्यकारी क्रियापद आणि प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतात. मी काम करतो का? मी या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद म्हणजे एक नंबरला डू येणार आहे. Do I सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता. Do I work, WORK work. Do I work? ती काम करती का? ती साठी डज आहे. Does, DOES does. प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळे डू आणि डज एक नंबरला येणार आहे. Do I work? Does she work? Does she work? WORK work.
पाहायचं, साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो, पण प्रश्नार्थक वाक्यात डज येत असल्यामुळं एस किंवा ES प्रत्यय लागत नाही. साध्या वाक्यामध्ये, साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो, पण प्रश्नार्थक वाक्यात नाही. डज हे सहाय्यकारी क्रियापद 1 नंबरला आलेलं आहे. मग WORK work हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Does she work? पाहिजे, ती काम करत, करण्याची क्रिया चालू आहे. ती काम करत आहे, सध्या तिचं काम करण्याची क्रिया चालू आहे. आहे हे वर्तमान काळ, करण्याची क्रिया चालू, चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. तिला शी, आहेला इज घ्यायचं. Is, IS is म्हणजे आहे. एकवचनी कर्त्यासाठी चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी is, IS is म्हणजे आहे. She is working, WORKING, ING Pratyaya. Is नंतर मूळ क्रियापदाला ING Pratyaya. She is working. मी काम करत होतो. काम करण्याची क्रिया चालू होती, पण हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. मीला आय आणि होतो, होतो साठी वाज घ्यायचे. WS was म्हणजे होता, होती. एकवचनी कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. हे चालू भूतकाळामध्ये घेतात वाज आणि were. I was working, WORKING. पाहायचं, वाज आलं ING Pratyaya, is आलं ING Pratyaya, M आलं ING Pratyaya, R आलं ING Pratyaya. Was नंतर ING Pratyaya, were नंतर ING Pratyaya. She is working, I was working. बघा, मी काम केले का? केले क्रियापद आहे. काम करणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे. ल ला ली ले लो. साधा भूतकाळ. हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? शेवटी का आहे. मी काम केले का? तो काम केला का? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे, म्हणजे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. शेवटी का आहे म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद I did, we did, you did, you did, they did, he did, she did, it did, mom did, dad did. आता प्रत्येक कर्त्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापदाने सुरू होणार आहे. Did I, did I work, WORK, work. बघा, साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूपच येतो. Did I work? तो काम केला का? Did he? तोलाही. Did he work? प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळे डीड हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, त्यानंतर कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. Did I work? Did he? मी काम करत, करत म्हणजे हे चालू चालू काळातील असेल. करत आहे, आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. करत, करण्याची क्रिया चालू आहे, म्हणजे हे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. शेवटी का आहे म्हणजे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. चालू वर्तमान काळामध्ये एम, आर, is ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. प्रश्नार्थक वाक्यात सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. मी साठी एम आहे. Am I? M हे चालू वर्तमान काळामध्ये वापरतात. प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळं एम हे एक नंबरला येणार. एम हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला. Am I? Am I working? WORKING. पहा, इथं एम आलेला आहे म्हणून ING प्रत्यय लागलेला आहे. हे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एम एक नंबरला आलेला आहे. Am I working? ती काम करत होती का? करत, करण्याची क्रिया चालू, होती हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. वाज आणि वेर. ती साठी वाज, एकवचनी कर्ता असेल तर वाज आणि एकवचनी कर्त्यासाठी वेर. आता प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळे वाज एक नंबरला येणार. वाज सहाय्यकारी क्रियापद. तिला शी, वाज शी? काम करत, करण्याची क्रिया चालू होती. Was she working? WORKING. Was she working?